अकोला महानगरपालिकेत काल आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मनपा आयुक्त DrSunilLahane यांच्या उपस्थितीत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी विविध योगासनांचे प्रात्यक्षिक करत आरोग्यसंपन्न जीवनशैलीचा संदेश दिला. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अकोला महानगरपालिका मुख्यालयाच्या प्रांगणात आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त विशेष योग शिबिराचे आयोजन करण्यात आले. हा उपक्रम मनपा आयुक्त प्रशासक DrSunilLahane यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. योगशास्त्र ही भारतीय संस्कृतीची जगाला दिलेली अमूल्य देणगी असून उच्च रक्तदाब, मधुमेह, स्थूलपणा, मानसिक तणाव यांसारख्या अनेक जीवनशैलीजन्य आजारांपासून मुक्तीसाठी योग हा प्रभावी मार्ग असल्याचे डॉक्टर लहाने यांनी यावेळी सांगितले. योगाचार्य अशोकजी पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या शिबिरामध्ये डॉक्टर लहाने यांच्यासह सहाय्यक आयुक्त दिलीप जाधव, मनपा सचिव अमोल डोईफोडे, पर्यावरण अधिकारी अनिल बिडवे, राजेश सरप, जितेंद्र तिवारी आणि अन्य विभाग प्रमुख व कर्मचारी वर्गाने उत्साहाने सहभाग घेतला. प्राणायाम, सूर्यनमस्कार, वज्रासन, भस्त्रिका, अनुलोम विलोम यांसारखी अनेक योगासने प्रात्यक्षिकद्वारे करण्यात आली. कार्यक्रमाच्या अखेरीस उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी योग दिनाचा नियमित आरोग्य संपन्न जीवनशैलीसाठी उपयोग करणार असल्याचा संकल्प केला. हा उपक्रम मनपा प्रशासनाच्या आरोग्यविषयक सकारात्मक दृष्टिकोनाचे प्रतीक ठरला असून अकोलावासियांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.